जय शिवराय मित्रांनो. आज तर सकाळपासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे आणि दोन तीन तीन दोन ते तीन दिवस अजूनही महाराष्ट्रात चांगली उघडीप पाहायला मिळत नाही आहे. खानदेशच्या काही भागांना आजही पुन्हा जोरदार ते अतिवृष्टीचा इशारा आपण मागेही दिलेला आहे व्हिडिओच्या माध्यमातून, पण आजही आहे. आणि जे काही सोडलेले भाग म्हणतायत, जसं की धुळ्याचा आहे, नंदुरबारचा आहे, काही म्हणतात आम्हाला थोडा भरणीपुरता झाला आहे, चिंता करू नका, पाऊस सगळीकडे चांगल्या पद्धतीमध्ये होणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मगाशी एक रील दिली की आपण थोडं उघडीप संदर्भामध्ये, त्याचबरोबर काही फवारणीचं नियोजन आहे का, कुठल्या भागाला चालू शकतं त्याबद्दल बोलणार आहोत. फवारणीचं नियोजन सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत म्हणण्यापेक्षा दुपारपर्यंत, दुपारच्या अडीच ते तीन वाजेपर्यंत नागपूर, चंद्रपूर, गोंदिया चार ते पाच वाजेपर्यंत हिंगणघाट, चंद्रपूर या भागामध्ये करता येईल. त्यामध्ये थोडा वाशिमचाही भाग मोडतोय, अमरावतीचाही भाग मोडतोय. एवढ्याच भागांना फवारणीचं नियोजन करता येईल. आणि काही पश्चिम महाराष्ट्रात ज्यांना पाऊस फारसा होत नाही अशा भागांनाही करता येईल. पण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश जास्त काही फवारणीचं नियोजन या भागामध्ये करता येणार नाही. केलं तर आपल्या रिस्कनुसार करायचं आहे. तर बीड जिल्हा असेल, बीड जिल्ह्यातही फवारणीचं नियोजन आज करता येत नाही. तर हे फवारणीचं नियोजन त्यांना करण्यासाठी दिनांक वीस तारीख सॉरी एकवीस तारीख देण्याचा प्रयत्न करतो. एकवीस तारखेपासून तुम्ही तुमच्या पद्धतीनं नियोजन करण्यासाठी वेळ मिळते. तर उद्या आहे एकोणीस, वीस, एकवीस तारीख बीडसाठी आहे. बीड, परभणी, लातूर, जालना, त्यानंतर सोलापूर, धाराशिव पट्टा, छत्रपती संभाजीनगर फवारणीचं नियोजन करायला संधी मिळते. पण याच्यामध्ये चार दोन गावाला पाऊस एकदम थांबणार नाही, त्यामुळे हलका ते मध्यम पाऊस होत राहील. तर बघा, आजचा पाऊस पहिले आपण बघूयात, कारण की पोळ्यापर्यंत पावसाची जी काही मजल आहे ही कायम टिकून आहे. हा जो काही आपला शब्द होता मागील पंधरा दिवसापूर्वीचा, तो आपण तग धरून ठेवला आणि त्या पद्धतीने राज्यात अनेक ठिकाणी नव्वद टक्क्यापेक्षाही जास्त भागांमध्ये पावसानं परेशानी लावली. सरळ सरळ दहा टक्के भाग त्यांना चांगला पाऊस झालाय, पण त्यांना अशी हौस आहे की आपल्याला त्यांच्या इतका पाणी पाहिजे. आवाज कमी येतोय, पाणी कमी पाहिजे, तर अशा त्यांच्या इतकं पाणी पाहिजे अशी त्यांची इच्छा आहे, तीही लवकरच पूर्ण होणार आहे. कारण की हा जो काही कमी दाबाचा क्षेत्र आहे हा फक्त ट्रेलर आहे. परतीचा जो काही पाऊस असणार आहे तो काही भागांना, त्यामध्ये उत्तरेकडील भाग विशेषतः खानदेश एरियाला तो जास्त प्रमाणात राहणार आहे. आता संधी बघा, संधीच्या बाबतीत आपण विचार जर केला ना तर संधीच्या बाबतीत खानदेशला फारशी संधी मिळणार नाही उघाडीची, तुम्हाला त्यापेक्षाही जास्त पाऊस तो पडणार आहे. पण मराठवाड्याला जे काही संधीची सुरुवात मिळते ती जरा थोडी चार पाच दिवस जरा बरी मिळते, पण त्यात स्थानिक वातावरणाचा देखील पाऊस आहे. एकवीस तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंत, काही ठिकाणी सव्वीस तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये संधी मिळून जाईल, काही ठिकाणी सत्तावीस पर्यंतही संधी मिळून जाईल काही काही गावांना, कारण की टक्केवारीनुसार ती वेगळी असेल.
तर आजचा पाऊस मलकापूर, चिखली, खामगाव, जळगाव जामोदला तर पुन्हा ढगफुटीचे संकेत आहेत. तर आणखीन काही भागांची आपण नावे घेऊयात. अकोला उत्तर भागामध्ये विजांच्या कडकडाटाचा अलर्ट राहणार आहे. वाशिमच्या उत्तरेकडील भागांना, अकोला जिल्हा, खामगाव, जळगाव, मलकापूर, खामगाव बरेचसे भाग सोडले होते, मलकापूर बरेचसे भाग सोडले होते, त्यांना आज चार ते तीन वाजेपर्यंत आवर्जून पाऊस येणार आहे. आणि पहिलेही तुम्हाला सांगितले की एकदम संपूर्ण महाराष्ट्र तो कव्हर करणार नाही, एकोणीस तारखेपर्यंत जे भागांना सोडले जाते सातत्याने ते कव्हर करणार आहे. पुणे वगैरे जे काही भाग आहेत, नाफाड, नाशिक वगैरे यांना आजही थोडा पण एकोणीस पर्यंत हे कंप्लीट होऊन जाईल. शंभर टक्के महाराष्ट्राची भाग व्याप्ती ही तो पूर्ण करणार आहे, त्यामुळे निश्चिंत राहा. दूधपुरी आंबट फवारणीसाठी अभिषेक पाचपोली सर वेळ नाही, कालही मेसेज टाकला होता, रिप्लाय दिला, तुम्ही लवकर गडबडीमध्ये लाईव्ह सोडून गेलेले आहे. नक्कीच मी तेच सांगतोय बऱ्याच जणांना की कापसाचं फारसं नुकसान होतंय, सोयाबीनचं नुकसान होतंय, पण लोक म्हणतात आम्हाला नुकसान पाहिजे पण पाणी पाहिजे. नुकसान किती होते आम्ही काही समजत नाही. ज्यावेळेस येईल ना दादा, स्वतःच्या शेतामध्ये ढगफूट येईल ना, तेव्हा ती कळते की पाणी चांगलं आहे की बखाड चांगली आहे. मेहकरमध्ये पाणी जवळपास बावीस पर्यंत उघडणार नाहीये, ठीक आहे. आणि स्पेशल उघाडीचा रिपोर्ट व्हिडिओ दिलेला आहे, तो देखील पहा. वैजापूरला सूर्यदर्शन एका घंट्यासाठी, दोन घंट्यासाठी उद्या परवा दिवशी थोडं होईल, पण मोठा पाऊस या भागामध्ये नाहीये. नक्कीच शेत चिबडलंय मान्य आहे, पण जितकं तरसवलंय त्याने तितकाच तो बरसायला देखील सुरुवात करतोय. आणि विचार करा तुम्ही, पोळ्या दिवशी सुद्धा थोडं आहे, ते देखील बोलतो, कमेंट नंतर बघतो तुमच्या. तर जितकं तरसवलंय तितकं तो बरसला आहे. मी तुम्हाला पहिले एक रेकॉर्डिंग दिली त्या मागे आठ पंधरा दिवसापूर्वी. आता लोक कोण फेमस आहे, काय फेमस आहे याचे पोस्ट फेसबुकला टाकणं चालू आहे, हे असं आमच्या बाबतीत करू नका, ठीक आहे. तर जी काही परिस्थिती आहे महाराष्ट्राची, ओल्या दुष्काळाकडे कल चालले आहे. आणि तो शब्द माझा सुद्धा होता की महाराष्ट्रामधला सत्तर टक्के शेतकरी ओला दुष्काळच्या रडारवरती आलेला आहे आणि अजूनही दोन दिवस पाऊस उघडत नसल्यामुळे आणि त्यानंतरही चांगलं क्लिअर वातावरण नसल्यामुळे हे पिकं अक्षरशः जाण्याच्या मार्गावरती दिसत आहेत, ठीक आहे. सोलापूर पश्चिम भागामध्ये पाऊस नाही. आता तुमच्याच भागात ओला दुष्काळाचे मॅसेज येतात दादा, तुम्ही काय करा, गावाची नावं टाकत चला. परभणीला एकवीस तारखेला उघाड मिळेल, म्हणजे थोडी कामं वगैरे करता येईल अशी संधी तिथून पुढे मिळत जाईल. पण आता लगेच उघाड म्हणून पोळा येणं संघ झालाय, शेतकऱ्यांना कामही करता येणार नाही, तो सण आहे. तेवढं होत नाही की तेवीस चोवीस पंचवीसला थोडी उघाडीची संधीचे कामं करता येईल, पण श्री गणेश उत्सव येतोय त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या मुलांचे दोन तीन दिवस निघून जात आहेत. म्हणजे फारसं आता आततटीला आलेले काम आहे, त्यामुळे पिकाकडे पाहावत का सण पाहावत, आपली दोन्हीची आपली लढाई त्यामध्ये चालणार आहे.
पारनेरला पाऊस आहे, तुम्ही नाही म्हणले तरी तिथे पाऊस पडलेला आहे, फक्त किती पडला हे सांगत चला. महाराष्ट्रातला एकही कोपरा त्यांनी सोडलेला नाहीये. समाधानकारक बऱ्याच ठिकाणी झाले. उगाच चुकीच्या किंवा नाही म्हणण्याचे मेसेज मला करू नका. महाराष्ट्रातला सगळा भाग त्यांनी व्यापलाय. तुम्हाला फक्त हाऊस कोणती राहिलेली, नदी नाले वाहिले पाहिजे, ओढे नाले वाहिले पाहिजे, थोडीफार दोन चार एकर चिवडलं पाहिजे, तोपर्यंत आपली हाऊस होत नाही हे मला माहिती आहे. त्यामुळे काय करा, काळजी करू नका. हा फक्त ट्रेलर होता, जो काही पाऊस पडला हा ट्रेलर आहे. आणि ज्यांना कमी पाऊस पडतो ना त्यांना परतीचा पाऊस जास्त पडतोय, हे माझा शब्द तुम्ही ध्यानात ठेवा. नक्की तुमची हाऊस होणार. पाऊस पाऊस करा, हाऊस नक्की होत राहणार आहे. महाराष्ट्राला सत्तर नाही आता ऐंशी टक्क्यावरती तो आकडा गेला आहे. ऐंशी टक्के शेतकरी हा त्रस्त आहे पावसामध्ये. तुम्ही फक्त वीस टक्के बाकी राहिला, तुम्ही वीस टक्क्यांना, आणि तुम्ही अजूनही ऑब्झर्व करा, तुम्हाला हा पाऊस पडत नाहीये, तुम्हाला मागचाही पाऊस पडत नाही, तुम्हाला पाऊस पडतो परतीचा, तेवढी हाऊस होणार. जितके माल चांगले येणार तितका पाऊस तो जास्त असतो. हे दरवर्षीची कंडिशन आहे, वेदशास्त्रामध्ये याचा उल्लेख सुद्धा आहे. परभणीला उघाड दोन दिवस नाही दादा, एकवीसच्या पुढे उघाड आहे तुम्हाला. पैठण पैठण आज सकाळपासून संततधार चालू आहे, काही ठिकाणी चांगला पाऊस चालू आहे, अशी परिस्थिती आहे. संभाजीनगर सूर्यदर्शन परवाच्या दिवशी दो, दोन दिवस सूर्यदर्शन नाहीये. पहा आता भोकरदनला काल मॅसेज होते की थेंब नाही आणि आता म्हणते उघडा उघडी कधी मिळणार आहे, ही अशी परिस्थिती आहे. अजूनही दोन दिवस बाकी आहेत. आता शिक तर ट्रेलर झालाय पावसाचा, पुढचा पिक्चर खूप खतरनाक आहे. आणि मी तुम्हाला असं का बोलते थोडी ट्रेलर वगैरे, कारण की अजूनही दिवसतात शेतकरी आम्हाला थेंब नाही म्हणतायत. थेंब कशाला म्हणताय ना, ज्यावेळेस पाऊस पडेल त्यावेळेस तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून जातील. एक छोटीशी रील बनवतो मी संदर्भामध्ये, व्हिडिओ पण बनवलाय तो देखील पहा. बीड नांदेड आज उद्या पुन्हा दोन दिवस पाऊस आहे, तर चार दोन गावाला थोडी फवारणीची संधी मिळेल तुमच्या भागामध्ये, फारशी मोठी नाही आहे. मालेगाव नाशिक सूर्यदर्शन मागताय, सूर्यदर्शन तुम्हाला कमीत कमी चार दिवस तरी नाही आहे. कन्नडमध्ये आजही पाऊस आहे. अकोला वाशिम आणि जळगाव जामोद बुलढाण्याचे पूर्वेकडील भाग शेवगापट्टा धुवाधार पाऊस पुढच्या दोन ते तीन तासामध्ये आगमन करणार आहे. चालेल, मी एक रील बनवून पाठवतो, ठीक आहे. गणपतीमध्ये भयानक नाही म्हणता येणार, पण पाऊस आहे, कारण की आताच लय भयानक झालंय. हे ज्या मारलेल्या माणसाला किती मारलं ना त्याला मार तितका बसत नाही आता, कारण की अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झालेली आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांना अक्षरशः पिकं सडेपर्यंत वेळ आलेली आहे. त्यामुळे सगळ्यांनी शेतकरी समृद्धी मिशनच्या अंतर्गत एक होण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या जे काही भाववाढ माल भाववाढ असते, पीक नुकसान भरपाई असते ते देखील करण्याचा प्रयत्न करा. आणि त्या नेत्यांच्या प्रचाराचे जाहीरनामे घेऊन येणाऱ्या त्या शेतकऱ्यांच्या पोराला विनंती, ज्यावेळेस तू लय ओढून ओढून सांगत होता हमारा नेता ऐसा आहे, हमारा नेता कैसा आहे, आता हे सडलेलं दाखवून बघ तू तुम्हाला नेता कैसा आहे तुला समजून जाईल. ठीक आहे, जय शिवराय.